सर्व सोलापूर शहर जिल्ह्यातल्या काँग्रेस पदाधिकारी व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मी सन्मानपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात माझं या ठिकाणी जंगी स्वागत केलं आणि मला या ठिकाणी पदग्रहण सोहळ्यामध्ये अगदी अति उत्साहाने या ठिकाणी येऊन मला या ठिकाणी पदग्रहण समारंभामध्ये या ठिकाणी खुर्चीवर बसवण्याचं काम केलं. मी पहिल्यांदा शहर अध्यक्ष चेतनजी नरोटे साहेब, आमचे नेते यलगुलवार सर, माजी आमदार विश्वनाथ चाकोते आणि इतर सर्व पदाधिकारी, या ठिकाणी सगळ्यांचं नाव घेत नाही, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं मी हार्दिक आभार मानतो. आज मला आमच्या देशाचे नेते सन्माननीय सोलापूरचे सुपुत्र श्री सुशील कुमारजी शिंदे साहेब आणि आमच्या नेत्या खासदार प्रणितीताई शिंदे यांनी माझ्यावर विश्वास ठेवून जिल्हाध्यक्ष पदाचा जो भार माझ्यावर टाकलेला आहे तो अतिशय प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये काम करून मी येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या काही महापालिकेच्या किंवा नगर परिषदच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करून अतिशय चांगल्या पद्धतीनं जास्तीत जास्त सीट आमचे काँग्रेसचे कसे निवडून येतील याकडे माझा प्रयत्न राहील. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आमच्या नेत्या ज्या आहेत खासदार प्रणितीताई शिंदे यांचं बिहारमध्ये मायक्रो ऑब्झर्वर म्हणून त्यांची निवड झालेली आहे, म्हणजे सूक्ष्म निरीक्षण. याचा फायदा आम्हालाही आमच्याही तालुक्याला होणार आहे. बूथ कमिटी असू द्या किंवा जे काही पुलिंग एजंट असू द्या, या बूथ कमिटी आणि पुलिंग एजंटच्या माध्यमातून आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही मतदार याद्या ज्या आहेत ते पुनर्पडताळणी करणार आहोत कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, की जेणेकरून आमची जी पूर्वीची आमचे जे नावं होती ती वगळण्यात आली आहेत का तसेच आहेत. या.